हा, हे निश्चित आहे की छत्रपती शाहू महाराज पूर्वीच खासदार व्हायला पाहिजे होते. कोल्हापुरातल्या लोकांना, जनतेला परिवर्तन पाहिजे आहे, कोल्हापुरातल्या लोकांना बदल पाहिजे आहे.
लोकसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि कोल्हापुरामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने कोल्हापुरामध्ये शाहू महाराज छत्रपती यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. आपण बातचीत करणार आहोत माजी खासदार संभाजीराजे यांच्यासोबत. अ, राजे, कशा पद्धतीनं अ, महाराजांच्या उमेदवारी संदर्भात आता चर्चा चालू आहे, लोकांमध्ये कशा पद्धतीने तुम्ही जात आहात?
नाही, लोकांच्यात एक वेगळं चैतन्य निर्माण झालेलं आहे. लोक शाहू महाराजांची उमेदवारी वाटच पाहत होते की अनेक घडामोडी पूर्वीच्या आहेत, अनेक बाबी आहेत पूर्वीच्या, ज्याच्यातून त्यांना छत्रपती शाहू महाराज हे यावेळी इलेक्शनला पाहिलेच होते आणि तो जनतेचा आग्रहसुद्धा होता. आणि त्याचाच एक भाग म्हणजे महाविकास आघाडीने सुद्धा ठरवलं की आम्हाला छत्रपती शाहू महाराजच उमेदवार पाहिजे, मग तुम्ही कुठल्याही पक्षात नाही या. आता शेवटी मग ती लाईन काँग्रेसची ठरली आणि मग महाराज या इलेक्शनला काँग्रेसच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या वतीनं पुढं येत आहेत. पण लोकांच्यात मध्ये मी एक उत्साह पाहिलेला आहे की छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज, शाहू महाराजांचे विचारचे वारस आणि हे लोकसभेच्या इलेक्शनमध्ये येणार आहेत आणि आम्हाला ही संधी मिळते की ह्यावेळी खऱ्या अर्थाने राजर्षी शाहू महाराजांचा समतेचा पुरोगामी विचार हा सर्वोच्च ठिकाणी म्हणजे लोकसभेत कुठल्याही परिस्थितीत छत्रपती शाहू महाराजांना आम्हाला पाठवायचं आहे.
अ, पूर्वी महाराजांच्या बोलण्यातून वेगवेगळ्या संदर्भ यायचा आणि म्हणायचे की मला पूर्वी खासदार व्हायचं होतं, अ, प्रयत्नसुद्धा झाले असतील किंवा उभारले असतील आणि आता ते स्वप्न पूर्ण होताना दिसतंय. तुम्ही या दोन्ही प्रोसेसमध्ये आहात, तुम्ही त-, तो काळसुद्धा बघितला आणि आत्ताचा काळसुद्धा बघितला. कसं वाटतं की महाराजांना तिन्ही पक्षांनी उमेदवारी बहाल केलेली आहे, दिलेली आहे की तुम्हीच पाहिजे, अ, याच्याकडे कसं बघता तुम्ही?
नाही, हां, हे निश्चित आहे की छत्रपती शाहू महाराज पूर्वीच खासदार व्हायला पाहिजे होते, पण ठीक आहे, आता तो विषय आता काय त्याच्यावर काही चर्चा करण्यात काही अर्थ नाही. पण वेळ महत्त्वाची असते आणि मला वाटते वेळ आत्ता आलेली आहे आणि महाविकास आघाडी असेल किंवा जनतेचा आग्रह असेल त्यातून छत्रपती शाहू महाराज उमेदवार म्हणून पुढे येतात, काँग्रेसचे उमेदवार म्हणून पुढे येतात. आणि सामान्य माणूस एकदम सकारात्मक आहे. सामान्य माणूस, मी ह्या पाच पाच सहा तालुक्यात जे फिरलो त्यांनी सगळ्यांनी ठरवलं आहे. म्हणजे मी शेवटच्या दुर्गम जो भाग आहे, वाकी घोळ असेल, दाजीपूर असेल, म्हणजे जिथं म्हणजे सोशल मीडिया ज्या पद्धतीने चालायला पाहिजे तिथं पोचू शकत नाही. थोडंफार टी व्ही, थोडंफार किंवा तरी पेपर तर लांब लांबचीच गोष्ट आहे, थोडं सोशल मीडियातनं थोडंफार फार तिथंसुद्धा विषय इतका छत्रपती शाहू महाराजांच्याबद्दल पोचला आहे की आम्ही ठरवलं म्हणतात की ह्यावेळी आम्ही बाकीचं काही ऐकणार नाही, काही बघणार नाही, आमदारांचं ऐकणार नाही, कोणाचं ऐकणार नाही. आम्ही ह्यावेळी ठरवले, जनतेने ठरवले की छत्रपती शाहू महाराजांना आमचं हे मतदान आहे.
तुम्ही खासदारकीच्या निवडणुकीला सामोरं गेलेला आहात, तुम्ही एकदा खासदार झालेला आहात, कशी महाराजांसंदर्भातली रणनीती असेल?
नाही तर रणनीती ही सगळी महाविकास आघाडीतले प्रमुख लोक ठरवतील. म्हणजे सतीश पाटील आहेत, पी एन साहेब आहेत, उद्धव ठाकरेंच्या गटातले, पवार साहेबांच्या गटातले लोक आहेत, पक्षातले लोक आहेत. माझी लाईन इतकीच राहणार आहे की जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोचणे, शेवटच्या घटकापर्यंत पोचायला पाहिजे, जी मी आता ऑलरेडी चार पाच तालुक्यात सुरू केलेले आहे. आणि छत्रपती शाहू महाराजांना जास्तीत जास्त मतदान आपण कसं देऊ शकतो एवढीच माझी स्ट्रॅटेजी आहे. आणि मग महाविकास आघाडीतल्या लोकांनी मला जर सांगितलं इथं जावं तिथं जावं, तिथं मी पळायला तयार आहे.
मान गादीला मत मोतील मोदींना अशा पद्धतीच्या मीम्स येत आहेत, व्हायरल होत आहेत. अ, पुन्हा अ, उद्धव ठाकरे जेव्हा वाड्यात आले होते त्यावेळी तुम्ही मतदारसंघात होता, काही अ, बातम्या पसरवल्या जातात, कसं उत्तर द्याल याला?
नाही, ठीक आहे, ज्यांना बातम्या पसरवायच्या तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांना काही आपण थांबवू शकत नाही. आपण सकारात्मक पाहिजे. आपण खऱ्या अर्थाने विद्यमान छत्रपती शाहू महाराजांना किती मोठ्या मताधिक्याने निवडून आणता येईल ह्याच्याकडं आमचा <clears throat> पूर्ण दृष्टिकोन आहे. म्हणून त्या अफवाच्या अफवाच्या बाबतीत मला जराही इंटरेस्ट नाही आणि ऐकून घेण्याचं सुद्धा मी त्या मनस्थितीत नाही आहे. उद्धव उद्धव ठाकरेजी ज्यावेळी वाड्यावर आले होते त्यावेळी माझा पूर्व नियोजित प्रोग्राम वाकी गोळला होता आणि तिथंसुद्धा रेंज लागत नाही. आणि ते त्यावेळी माझं महाराजांचं बोलणं झालं होतं, महाराजांना सुद्धा विषय पूर्ण माझा दौरा कल्पना होती आणि त्या नियोजित प्रोग्रामप्रमाणे मी तिथं गेलो होतो. आणि त्याच्या पलीकडे जर मला सांगायचं असेल, स्वतः संजय राऊतांनी मला फोन केला होता की असं असं आम्हाला आम्हाला म्हणायचं उद्धवजींना महाराजांना भेटायचं आहे आणि महाराजांना विचारून मीच निरोप त्यांच्याकडे पाठवला. म्हणजे त्याच्यातले तर्क वितर्क जे कोण काढत असेल ते काय हे नाही. माझ्यासाठी छत्रपती शाहू महाराज सर्वस्व आहेत आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत कसं पोचता येईल हाच माझा स्ट्रॅटेजीचा भाग राहील.
अ, राजे, तुम्ही एक, अ, अगदी कोल्हापूरपासून महाराष्ट्राचे दौरे केलेत, अख्ख्या देशामध्ये तुम्ही फिरलेला आहात. सध्याचं वातावरण अ, तुम्ही कसं त्याचं समीक्षा कराल की काय वातावरण देशामध्ये आहे आणि लोकांना आता काय पाहिजे?
नाही, देशात काय चाललंय हा नंतरचा प्रश्न आहे. माझ्यासाठी kolhapur महत्त्वाचं आहे. कोल्हापुरातल्या लोकांना, जनतेला परिवर्तन पाहिलं आहे, कोल्हापुरातल्या लोकांना बदल पाहिजे आहे. शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा विचार, मग तो समतेचा विचार असेल, पुरोगामी विचार असेल, हा विचार घेऊन विद्यमान छत्रपती शाहू महाराज हे दिल्लीत जायलाच पाहिजे.
हा ही चर्चा सगळीकडे चालू आहे आणि माझं माझं काम हेच आहे, माझं कर्तव्य हेच आहे की जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोचणे.
अ, तुम्ही स्वतः आहात, मालोराज मालोजीराजे आहेत, दोघं सुद्धा तुम्ही खरं तर ही दोन चाकं आहेत, ही एका गतीनं पळतायत. अ, कसा पुढे दौरा असेल, अ, कशा पद्धतीने लोकांच्या गाठीभेटी असेल?
नाही, आता तर मी जसं सांगितलं, आता मी <clears throat> Gadhinglaj Chandgad आज पहिल्या प्रमुख लोकांच्या भेटी झाल्या. काल दाजीपूर, राधानगरी साठ टक्के मी साठ ते सत्तर टक्के कव्हर केलेलं आहे. धनगरवाड्यापासून वाड्या वस्तीत पोचलो आहे. उद्यासुद्धा ही स्ट्रॅटेजी राहणार. शहराच्या बरोबर माझं जास्त लक्ष ग्रामीण भागात असणार आहे, कारण का माझी नाळ प्रामुख्याने जास्त ग्रामीण लोकांची आहे. कारण महाराष्ट्र पेंजर असताना मला तो ती नाळ सापडलेली आहे आणि कष्ट करायचं माझा ब्रँड आहे किंवा कष्ट करायचं हे माझं माझं पिंड आहे, ब्रँड नाही, माझं पिंड आहे. हां, तर म्हणून तुम्हाला ॲडव्हान्टेज मिळतो इथं की पूर्ण kolhapur जिल्ह्यात ज्या पद्धतीने मी गावं कव्हर करतो, सकाळी लवकर निघून ते रात्री उशिरापर्यंत, ते अनेक लोकांना आश्चर्य वाटते की हे कसं करू शकतो. तर मला आवडते ते आणि मला मला ती एक संधी आहे की एक सुवर्ण संधी आहे की मी छत्रपती शाहू महाराजांच्यासाठी, विद्यमान छत्रपती शाहू महाराजांसाठी जास्तीत जास्त मताधिकाऱ्यांनी त्यांना कसं निवडून देता येईल ह्याच्याकडे आमचं पूर्ण लक्ष केंद्रित आहे.
राजा माझ्या उमऱ्यापर्यंत येतो, माझ्या गावापर्यंत येतो, ही भावना तुम्हाला त्या लोकांच्या डोळ्यांमध्ये दिसत असेल, बोलण्यात दिसत असेल, काय प्रतिक्रिया आहे जनतेची?
नाही, निश्चित आहे, एकदम मी भावूक होतो. म्हणजे एक सुखद असे आनंद आहे ते, वेगळे छान अनुभव आहेत ते. असं वाटत होतं पूर्वी का केलं नाही, हां, म्हणजे पूर्वीच ह्या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या, पण उशीर नाही झाला आहे. आणि या इलेक्शनच्या माध्यमातून छत्रपती शाहू महाराजांचा म्हणजे जो विचार आहे, त्यांचा जो विजन आहे, जो त्यांचा अजेंडा आहे, हां, हे पोचवण्यासाठी ही आलेली मला संधी आहे.
अ, येत्या निवडणुकीमध्ये महाराजांचा विजय होईल आणि खासदार महाराजच होतील.
हो, शंभर टक्के, त्याचा काही प्रश्नच नाही. हा, नाही, जनता जनतेला मी आव्हान एवढंच करू इच्छितो की <clears throat> ही आमच्या सकट सगळ्यांना एक संधी आहे की खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा विचार हा दिल्ली दरबारी आपण पोचू शकतो.
जनतेला काय आव्हान कराल?
आणि खासदार हा नुसतं रस्ते करणे किंवा गटारी करणे हा नसतो, एक घटनात्मक प्रक्रिया जी असते, लोकसभेत ज्या अनेक गोष्टी मांडायच्या असतात ते मांड मांडण्यासाठी असेल, किंबहुना केंद्रातले अनेक गव्हर्नमेंटचे स्कीम्स आहेत ते आपल्या kolhapurसाठी कसे आणता येतील अशा दृष्टिकोनातून आपल्याला उमेदवार पाहिजे. आणि ते विद्यमान छत्रपती शाहू महाराजांची गरिमा आपण जर पाहिली, त्या या गरिमाच्या माध्यमातून कामं झपाट्याने होतील हा मला पूर्ण विश्वास आहे, का मी स्वतः खासदार असताना पटापट झपाट्याने ते सगळे कामं व्हायचे. तर स्वतः छत्रपती शाहू महाराज आले तर काही विशेष नाही. म्हणून माझी सगळ्या मतदार बंधूंना विनंती हीच राहणार आहे की आपण होऊ घातलेल्या लोकसभेच्या इलेक्शनला शाहू महाराजांना हा त्या चिन्हावर मोठ्या मत बटन दाबून मोठ्या मताधिकाने निवडून द्यावं.
अ, आपण पाहिलं की अ, निवडणुका समोर आलेल्या आहेत. दोन हजार चोवीसलाच श्रीमंत शाहू महाराज हेच खासदार होतील आणि त्यांच्यासाठी अ, दोन्ही अ, त्यांची जी अ, मुलं आहेत म्हणजे अ, sambhajiraje आणि मालोजीराजे हे प्रत्येक वाड्या वाड्यांमध्ये जाऊन लोकांसोबत बोलतायत आणि लोकांना आव्हान करतायत की कोल्हापूरचा खासदार हे शाहू महाराजच असतील. कॅमेरामॅन सचिन सावंतसोबत मी रणजित माजगावकर, saam TV, Kolhapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.